कैलासवासी जनार्दन शेडगे स्मृती रक्तदान शिबिरात एकशे सदतीस जणांनी केलं रक्तदान. स्वर्गीय प्रेस फोटोग्राफर जनार्दन शेडगे यांच्या स्मरणार्थ मंगळवारी रोहा प्रेस क्लब व कैलासवासी जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित रक्तदान शिबिरात एकशे सदतीस जणांनी रक्तदान केलं. कैलासवासी जनार्दन शेडगे यांनी गरजू रुग्णांसाठी शंभरपेक्षा अधिक वेळा रक्तदान करून त्यांचे प्राण वाचवले होते. शेडगे यांनी नवीन पिढीला दिलेली रक्तदानातून समाजसेवेची प्रेरणा कायम ठेवण्याच्या उद्देशानं रोहा प्रेस क्लबच्या वतीनं गेली बावीस वर्ष सातत्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. यावेळी रोह्यातील ख्यातनाम डॉक्टर जाधव आणि सहकाऱ्यांनी प्रेस क्लबच्या सर्व सदस्यांची व कुटुंबियांची मोफत आरोग्य तपासणी केली. या रक्तदान शिबिराला रोह्यातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. उद्योजक विजयराव मोरे, तालुका प्रमुख समीर शेडगे, सिटीजन्स फोरमचे अध्यक्ष नितीन परब, आप्पा देशमुख, महेश सरदार, विलास कुलकर्णी, उस्मान रोहेकर, राजेश काफरे तसेच औद्योगिक वसाहतीतील विविध कारखान्यांचे व्यवस्थापक, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, समाजसेवक संस्थांनी सदिच्छा भेट दिली. या शिबिरांसाठी मुख्य प्रवर्तक व अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, रोहा प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरिवले, राजेंद्र जाधव, शशिकांत मोरे, अल्ताफ चोरढेकर, अरुण करंबे, रवींद्र काणेकर, नरेश कुशवाहा, नंदकुमार बामुगडे, उद्धव आव्हाड, श्याम लोखंडे, नंदकुमार मरवडे, संदीप सरपळे, सागर जैन, जितेंद्र जाधव, शरद जाधव, समिता आष्टीवकर, सचिन शेळके, विश्वजित लुमण, दिनेश जाधव, अंजुम शेठ, नीलम सावंत, रवीना मालुसरे, सिद्धेश मामाले, सचिन साळुंके, पराग फुकणे, कल्पेश पवार आदींसह प्रेस क्लब व शेडगे मित्र मंडळाने विशेष परिश्रम घेतले. शिबिराच्या आयोजनासाठी शासकीय रक्तपेढी डॉक्टर दीपक गोसावी व त्यांच्या टीमने सहकार्य केलं. रोहा प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरिवले यांनी रक्तदात्यांचे, सहयोगी सेवाभावी संस्थांचे आणि शिबिरासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचेच आभार मानले.